श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
नमस्कार, मी निरंजन बोध्दूल, सोलापूर शहर रेशन कार्ड धारक संघटना संस्थापक अध्यक्ष. या माध्यमातून सोलापूर शहरातील सर्व रेशनिंग कार्ड धारकांना विनंतीपूर्वक आवाहन करतो की आपल्याला अजूनही काही जणांना धान्य वेळेवर मिळत नाही आहे, के वाय सी केला जात नाही आहे आणि असे काय तक्रार आहेत की काही रेशन दुकानदार धान्याच्या नावाखाली शासनाचं नाव सांगून चहापत्ती विकणे, किराणाचा माल विकणे, साबण विकणे असे काय कृत्य करत आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला नाही ते भाषेत बोलतात. या माध्यमातून तुम्हाला एक अशी एक विनंती करायचं आहे की प्रथम रेशनिंग दुकानदार हा रेशनिंग कार्ड धारकांसाठी आहेत, ते आपले मालकासारखं आपल्याला बोलू शकत नाहीत. शासनाच्या वतीनं त्यांना मानधन दिला जातो, त्यांचे काही नियमावली आहेत. आपल्याला विनंती करतो की आपण रेशनिंग दुकानदार आपल्याला काहीतरी धान्य बंद करतील किंवा आपल्याला काहीतरी कार्ड बंद करतील हे मनातून भीती काढून टाका. आपल्याला तो रेशनिंग दुकानदार काहीही करू शकत नाही. या माध्यमातून आपल्याला अशी एक विनंती करायचं आहे की आपल्याला धान्य मिळत नाही किंवा के वाय सी केला जात नाही किंवा त्या माध्यमातून आपल्याला काही किराणाचे सामान घेण्यास भाग पाडतात, असे काय असेल बिनधास्तपणे मला संपर्क साधा. माझा मोबाईल नंबर आहे nine five double eight four nine zero two seven four. मी सध्या त्या त्या भागातील अधिकाऱ्यांशी चर्चा करतोय. त्या अधिकाऱ्यांचं मत असं आहे की आम्हाला काही प्रूफ आम्हाला दाखवा, तक्रारदार आमच्यासमोर घेऊन या, आम्ही त्या रेशन दुकानदारावर कडक कारवाई करण्यात येईल असे आम्हाला आश्वासन देण्यात आलेले आहे. मी सर्वांना या माध्यमातून विनंती करतो की आपल्याला असं काय दुकानदार असेल बिनधास्तपणे त्याचं रेकॉर्डिंग करा, त्याचा व्हिडिओ काढा आणि मला माझ्या या नंबरवर दिलेल्या नंबरवर पाठवून द्या. तो कधी उघडतो? मूळ त्यापेक्षा अजून एक प्रश्न आहे की बरेच असे रेशन दुकानदार आहेत की ते भाडेतत्वावर भाड्याने घेतलेले आहेत.
पण त्या ठिकाणी सांगितलं जातो की तो काटेवाला आहे, मॅनेजर ठेवण्यात आलेला आहे, पण ॲक्च्युली तसं नियमात नाही आहे. भाडेतत्वावर घेऊ शकत नाही कोण. असे का असेल तर बिनधास्तपणे तुम्ही व्हिडिओ काढा, तिचे फोटो काढा, तो दुकान कधी उघडतो, तुम्हाला धान्य देतात का नाही किंवा के वाय सी केला जातो का नाही. तर याबाबत मी नम्रपूर्वक विनंती करतो की असे काय आढळल्यास दुकानदाराकडनं काय तक्रार असेल बिनधास्तपणे माझ्या व्हॉट्सअपवर माझ्या दिलेल्या नंबरवर फोन करा, अन्यथा मला प्रत्यक्ष भेटा. आपल्याला काही होणार नाही हे मी तुम्हाला या माध्यमातून सांगू इच्छितो. धान्य हा आपलं हक्काचं धान्य आहे, आपल्याला तो मिळालाच पाहिजे आणि ते दुकानदाराचं कर्तव्य आहे की आपल्याला धान्य देणं. म्हणून या माध्यमातून तुम्हाला मी पुन्हा एकदा विनंती करतो की आपल्याला काय तक्रार असेल बिनधास्तपणे माझ्या नंबरवर व्हॉट्सअप करा, मला संपर्क साधा. मी लवकरच एक चार पाच दिवसात माननीय कलेक्टर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे संबंधित सगळं दुकानदार क ब अ ब क ड या चारही विभागातील अधिकाऱ्यांना भेटून प्रत्यक्ष निवेदन देण्यात देण्यात येणार आहे. धन्यवाद.